अशा प्रकारे टोचा मारून तयार झालेला बेड आता आपण उबवण्यासाठी ठेवणार आहोत. आता हे एक रशी वापरून जुगाडू पद्धतीने मी तयार केलेला आहे. जर तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्याकडे काही रॅक असतील, काही मान्य तुमच्याकडे अवेलेबल असतील किंवा काही लाकडाचे रॅक तुम्ही तयार केले तरी याच्यासाठी चालतात. आणि त्याच्यावरती ही पिशवी आपण आता स्थानापन्न करत आहोत. एक साधारणतः ही तयार बॅग 20 दिवस आहे अशा सिच्युएशनमध्ये ठेवायची, ना तिला पाणी मारायचं ना काही. तिचं फक्त 25 डिग्री टेम्परेचर मेंटेन राहिलं पाहिजे, एवढी आपण काळजी घ्यायची आहे. हवेची किंवा आतल्या वातावरणाचं जे काही टेम्परेचर आहे हे 25 डिग्रीच्या पुढे गेलं नाही पाहिजे. आणि कुठल्या इन्सेक्टने ही पिशवी टॅम्पर नाही केली पाहिजे किंवा ती फाडली नाही पाहिजे, याचीही काळजी घ्यायची की याच्यामध्ये कुठले इन्सेक्ट्स गेले नाही पाहिजेत. आणि याचं आपल्याला एक 20 दिवस ऑब्झर्वेशन करायचं की याच्यामध्ये सफेद बुरशीच्या ऐवजी आपल्याला जे मायसेलियम अपेक्षित आहे त्याच्याऐवजी दुसरी कुठली बुरशी तर याच्यावरती वाढत नाही आहे ना, तर याचं एक ऑब्झर्वेशन आपल्याला करायचं असतं. ते जर दुसऱ्या रंगाची बुरशी याच्यावरती आली सफेद व्यतिरिक्त तर तो त्याच्यावरती आलेला रोग किंवा त्याला झालेलं कंटॅमिनेशन असं आपण समजतो. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा खूप चांगल्या पद्धतीने त्याचं मायसेलियम स्प्रेड झालेलं आहे. साधारणतः एक ही 12-13 दिवसाची 15 दिवसांची बॅग आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला थोडे थोडे मध्ये मध्ये स्पॉट राहिलेले दिसतात, ते पण सुद्धा आता एक 20 दिवसापर्यंत ही बॅग पूर्ण मॅच्युअर्ड होऊन जाते. साधारणतः 18 ते 22 रेंज पकडायची झाली तर 18 ते 22 दिवसांची रेंज असते.